अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुका अंतर्गत येणाऱ्या जामठी बुद्रुक गावाजवळ गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता कत्तलीसाठी निर्दयीपणे नेले जात असलेले चार गोवंशीय बैल पोलिसांनी वाचवले. गस्तीवर असलेल्या पोलीस पथकाने एम एच तीस बी डी पाच एक सात नऊ क्रमांकाची महिंद्रा बोलेरो थांबवून चौकशी केली असता ही धक्कादायक बाब समोर आली. उपनिरीक्षक गणेश महाजन, अंमलदार संदीप सरोदे आणि पोलीस कॉन्स्टेबल जावेद यांच्या पथकाने गाडीची तपासणी केली असता चार गोवंश जातीचे बैल गाडीच्या मागील भागात अत्यंत अमानुष पद्धतीने बांधलेले आढळले. गाडीचा चालक समीर पठाण छोटे खान पठाण, वय वर्ष चोवीस, राहणार जामठी बुद्रुक याने बैल कत्तलीसाठी नेत असल्याचे कबुली दिली. पोलिसांनी अंदाजे एक पूर्णांक दहा लाख रुपये किमतीचे बैल व आठ लाख रुपयांची बोलेरो गाडी असा एकूण नऊ पूर्णांक दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि प्राण्यांवरील निर्दयी वागणूक कलम अकरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना समोर आल्यानंतर माना पोलीस स्टेशन हद्दीत चोरीछुपे कत्तलखाने कुठे सुरू आहेत याबाबत संशय वाढला असून या गोवंश तस्करीमध्ये अजून कोण कोण सामील आहे याचा सखोल तपास होण्याची गरज निर्माण झाली आहे. या साखळीमागील मुख्य सूत्रधार अद्यापही पोलिसांच्या तावडीतून दूर असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. मागील काही दिवसात अशा तस्करी प्रकरणांवर कारवाई होऊनही गोमांस तस्करांमध्ये कायद्याचा धाक दिसून येत नाही, ही चिंतेची बाब आहे. ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार उमेश हरमकर यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईनंतर पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत असले तरी अशा बेकायदेशीर धंद्यांना आळा घालण्यासाठी अधिक कठोर आणि सखोल पातळीवर छापे आणि तपास आवश्यक असल्याची मागणी आता जोर धरत आहे.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.